आज आपण बनवत आहोत झटपट होणारे तांदूळ आणि ओल्या नारळाचे डोसे. अतिशय सॉफ्ट, जाळीदार असे हे तांदूळ आणि ओल्या नारळाचे डोसे आहेत. इन्स्टंटसुद्धा तुम्ही करू शकता किंवा थोडंसं प्लॅनिंग करूनसुद्धा करू शकतात. तर चला आज हेच डोसे कसे बनवायचे हे खाद्यजत्रेमध्ये आपण पाहूया. इथे मी घेतलेला आहे सव्वा वाटी तांदूळ. मी तांदूळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत टाकले होते. त्याच्यामध्ये वन टीस्पून मी मेथीसुद्धा घातली होती. पण समजा तुम्हाला जर धावपळीमध्ये जमत नसेल रात्रभर भिजत घालायला, एक तास जरी तांदूळ भिजवले तरीसुद्धा चालेल. एक वाटी जाडे पोहे घेतलेले आहेत, त्यालासुद्धा पाण्यामध्ये आपल्याला एक दहा मिनटं भिजून ठेवायचे आहेत. त्याबरोबर सेम त्याच वाटीने एक वाटी ओला नारळ घेतले. सव्वा वाटी तांदूळ, एक वाटी पोहे, जाडे पातळ पोहे कुठलेही चालतील, आणि एक वाटी ओला नारळ. हे जे तांदूळ आहेत ह्याला मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, पण जसं मी आत्ता सांगितलं एक तास जरी भिजत ठेवले तरी सुद्धा चालेल. आता यातलं अतिरिक्त पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. पोहेसुद्धा मी दहा पंधरा मिनटं पाण्यात भिजत टाकले होते, त्यातलं पाणी काढून टाकले, त्यालासुद्धा मी मिक्सरच्या जारमध्ये टाकलेला आहे. ओला नारळ घेतलेला आहे आणि आपण हे सगळं मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. मिक्सरला ग्राइंड करत असताना पाण्याची गरज पडेल, तर ज्यामध्ये तुम्ही तांदूळ भिजत ठेवले असतील तेच पाणी इथे यूज करा आपल्याला मस्त पीठ वाटून घेण्यासाठी. एकदम फाईन अशी आपल्याला याची पेस्ट करायची आहे. तांदूळ जितका बारीक वाटता येईल तितका बारीक वाटून घ्या, त्यामुळे एकदम फाईन जर पेस्ट असेल तर डोसे खूप छान मऊ लुसलुशीत होतात. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. पाण्याची कन्सिस्टन्सी थोडीशी चेक करा, जर असं वाटलं खूप घट्ट आहे तर थोडंसं पाणी घाला. आपल्याला खूप जास्त पातळ नको आहे, ज्या प्रकारे आपण dosa करतो सेम तसंच बॅटर इथे आपल्याला हवं आहे. झाकून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं ठेवायचे आहेत. जरी मी म्हटलं इन्स्टंट डोसे आहेत तरीसुद्धा थोडंसं प्लॅनिंग आहे. ह्याला तांदूळ भिजत ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. जितका जास्त तांदूळ भिजेल तितकी छान तुमचे डोसे होतील. चटणीची डिटेल रेसिपी याआधीसुद्धा मी शे शेअर केलेली आहे. शेवग्याच्या पानांपासून इथे आपण चटणी बनवत आहोत. शेवग्याची पानं भाजीवाल्यांकडे सहज मिळतील. एक जुडी पानं घेतलेली आहेत, देठापासून पानं काढून घ्यायची आहेत, स्वच्छ धुवायची आहेत. या चटणीमध्ये पानांबरोबर मी चण्याची डाळ, उडदाची डाळ, लसूण, आलं, हिरवी मिरची हे सुद्धा यूज केलेलं आहे. रेग्युलर चटणी आहे, फक्त त्याच्यामध्ये शेवग्याची पानं वापरलेली आहेत. हेल्दी असते शेवगा खाण्यासाठी. शेवग्यामध्ये भरपूर फॉस्फरस, कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही शेवग्याची चटणी खाल्लीत तर शरीराला खूप ती फायदेकारक असते.
सगळं हलकंसं मंद आचेवरती परतून घेतले. त्यात आलं, लसूण, तिखटाप्रमाणे हिरवी मिरची, शेवग्याची पानं टाकली आहेत. पाच मिनटं पानं आपल्याला शिजून घ्यायची आहेत वाफेवरती आणि मग त्याच्यामध्ये आपण ॲड करणार तीळ. मी एक टेबलस्पून पांढरे तीळ घातले होते, पण जर तुम्हाला तीळ आवडत नसेल तर तुम्ही त्याला स्किप करून त्याच्या जागी शेंगदाणे घातलेत तरीसुद्धा ही चटणी अप्रतिम लागते. अर्धा लिंबाचा रस आणि वन टीस्पून साखर घातली आहे. नारळाचा चव घातलेला आहे अर्धी वाटी. हे बॅटर आपल्याला थंड करायचं आहे आणि मग मिक्सरला आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. चटणीमध्ये खूप जास्त पाणी नका घालू, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ जाडसर चटणी ठेवू शकतात. चटणीला वरतून मी फोडणीसुद्धा दिली होती. आता तुम्हाला जर फोडणी आवडत नसेल तर ही चटणी तुम्ही अशी जरी खाल्लीत तरीसुद्धा अप्रतिम होते. बघा किती मस्त हिरवीगार चटणी झालेली आहे. या चटणीचा डिटेल व्हिडिओ याआधी मी शेअर केलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक मी याबरोबर शेअर करते. रेग्युलर फोडणीसारखीच फोडणी वरतून मी दिलेली होती. मस्त खमंग अशी आपली ही चटणी शेवग्याच्या पानांपासून तयार झालेली आहे. आता डोशाचं पीठ दहा मिनटं इथे झालेली आहेत. दहा मिनिटांनंतर आपल्याला सगळं त्याला नीट मिक्स हलवून घ्यायचं आहे. जर वाटलं बॅटर खूप जास्त घट्ट आहे तर थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घाला, खूप जास्त पातळ नका करू. आता ह्याच्यामध्ये आपण इनोचं एक पूर्ण पॅकेट यूज करणार आहोत. इनोचं जो सॅशे पॅक असतं त्याच्यामध्ये वन टीस्पून इनो असतो. हा पूर्ण पॅकेट इथे मी यूज केलेला आहे. थोडंसं पाणी घालूया इनोवरती आणि सगळं मिक्स करून घेऊया. जेव्हा आपण इनो किंवा खायचा सोडा घालतो, या रेसिपीमध्ये तुम्ही एक टीस्पून खायचा सोडा घातलात, जर इनो नसेल तुमच्याकडे तरीसुद्धा चालेल. इनो किंवा खायचा सोडा घातल्यानंतर एकाच डायरेक्शनला आपल्याला घोटून घ्यायचं आहे. बघा किती मस्त सॉफ्ट असं बॅटर तयार झालं आहे. आता रेग्युलर ज्या प्रकारे तुम्ही dosa करता त्याच प्रकारे dosa करायचा आहे. मी खूप मोठा dosa नव्हता केलेला. dosa तवा गरम झाल्यानंतर तेलाचा हात लावलेला आहे, दोन पळी बॅटर टाकलेला आहे आणि मस्त असा जाळीदार dosa करून घेतलेला आहे. मंद गॅसवरती वरतून वाफ काढली होती. बघा किती मस्त जाळी पडलेली आहे. जर तुम्हाला आमचे Khadya Jatra यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. वरतून थोडंसं तेल लावलेलं आहे, पण तेल ऑप्शनल आहे, तुम्ही विदाऊट तेलसुद्धा हे डोसे करू शकतात. अप्रतिम असे हे डोसे मऊ लुसलुशीत तयार होतात. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे. फक्त एवढं गोष्ट लक्षात ठेवा किंवा टीप लक्षात ठेवा की तांदूळ हे साधारणपणे ॲटलिस्ट एक तास भिजत ठेवणं गरजेचं आहे.